हा, तर विषय असा होता की काल परवा जे परभणीला संविधान तोडण्याचा जो काही प्रकार झाला आणि त्यानंतर जेव्हा सर्व भारत आंबेडकरी जनता शांतचित्तानं ज्या मोर्चे का आंदोलन करत होते, त्या आंदोलनाच्या नंतर पोलीस प्रशासनानं कोम्बिंग ऑपरेशन नावाखाली तरुण मुलांना जेव्हा उचलून त्या पोलीस कस्टडीमध्ये आतमध्ये केलं आणि त्यामध्ये त्यांच्या लाठीचार्जमध्ये आमचा भीम योद्धा आयुष्यमान Somnath Suryawanshi नावाचा मुलगा जो लॉचा अभ्यास करत होता, तो मुलगा गतप्राण झाला.
काय विषय होता?
त्याला मारण्यात आलं. हे पोलिसांनी अमानुष अशा प्रकारचा गुन्हा केला आहे. सदोष मनुष्यवधाचा हा गुन्हा पोलिसांकडून झालेला आहे. तर हा गुन्हा करण्याच्या पाठीमागं पोलिसांना कुणाचा आदेश होता हे सुद्धा तपासण्यात यावं. त्यासाठी शासनानं त्यांच्यावरती SIT मागणी आम्ही भिक्खू संघ करत आहोत. आणि हा जो प्रकार घडला या प्रकारामध्ये जे कोणी लोकांनी जे तरुणांना ऑपरेशन नावाखाली कोमिंग ऑपरेशन नावाखाली जे काही आत्मदाबण्याचा प्रयत्न करतात आणि या अशा आंदोलनामध्ये दंगलीमध्ये त्या लोकांचे उद्ध्वस्त आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा जो प्रकार आहे हा निंदनीय प्रकार आहे. हा प्रकाराची SIT च्या मार्फत जर आपण चौकशी केली नाही तर भिक्खू संघ आणि सर्व आंबेडकरी समाज शांततेच्या मार्गाने, संविधानाच्या मार्गाने रस्त्यावरती उतरून आंदोलन करणार आहे. अशा प्रकारची आम्ही या ठिकाणी घोषणा करतो की यात लवकरात लवकर चौकशी व्हावी, नसता भिक्खू संघ आणि सर्व आंबेडकरी समाज मोठ्या प्रकारचे आंदोलन छेडणार आहे, याची आम्ही नोंद घ्यावी.
भंतेजी, एकीकडे parbhani police पहिलेच पोस्टमॉर्टम रिपोर्ट येण्याच्या पहिलेच डिक्लेअर करते का बुवा त्याचा हृदयविकाराने त्याचा मृत्यू झाला आणि अशी चर्चा आहे का पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये अशी निघालेलं आहे का बुवा त्याला ज्या जखमा होत्या त्या खोलवर होत्या आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. कसं बघायचं या घटनेत?
निश्चितच ही जी घटना आहे खूप अमानुष प्रकारचा आहे आणि हे कुठेतरी प्रकरण दडपण्याचा खूप मोठा प्रकार षडयंत्र आहे की कुठल्याही प्रकारचं कोणी दगावला तर तो अगोदरच त्याला मृत्यू घोषित करायचं आणि जे कोणी प्रकार केला, जे कोणी तोडफोड करण्याचा प्रयत्न केला त्याला सुद्धा मनोरुग्ण ठरवून त्याला लगेच त्याला सूट देण्याचा प्रयत्न, म्हणजे हे मोठं षडयंत्र या सरकारच्या मार्फत असेल किंवा कोणाच्या मार्फत असेल त्याची चौकशी सुद्धा झालीच पाहिजे अशी आमची मागणी आहे.
यामागे मनुवादी विचारसरणी असं वाटतं.
निश्चितच ही मनोवादी विचारसरणीशिवाय हे कोणी प्रकार करू शकत नाही.
मुख्यमंत्र्यांकडनं काय अपेक्षित आहे?
मुख्यमंत्र्यांनी जसं बोललं की जसं पाठीमागं बीडमध्ये जो काही सरपंचाचा खून झाला तशी त्याची SIT लावली, SIT चौकशी करण्याचा लावले, तशाच प्रकारचं याही प्रकरणामध्ये SITची मागणी आम्ही करत आहोत.
धन्यवाद. आपलं नाव?
मी भदंत संघप्रिय, आमचे गुरुवर्य विश्वनाथबोधी महास्थवीर यांच्या सांगण्यावरून हे आम्ही या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. मान्य विभागीय आयुक्तालयामध्ये आम्ही निवेदन दिलं आहे आणि त्यांचं अशी सांगणं आहे की लवकरात लवकर हे याचं माग चौकशी व्हावी, नसता भिक्खू संघाच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण आंबेडकरी समाजाचा मोठा आंदोलन चिन्हार आहे.
दाखल करून त्यांना तात्काळ निलंबित करण्यात
अच्छा.
यावे. नसता भिक्खू संघ ही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.